नमस्कार, पुन्हा एकदा तुमचे पार्ट टू या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. पार्ट वनमध्ये तुम्ही पाहिलं छान पाचधामचं दर्शन झालं आणि आता आम्ही चाललो आहे नागझरीला. आणि शेगावमधला ना हा आमचा शेवटचा व्हिडिओ आहे, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही ना कंटिन्यू करा, खूप छान असणारा व्हिडिओ.
इथे तूरची शेती होते. मळ्यात.
हा इथे आहे.
हा, बघा इथे तूरची शेती.
आणि ना रस्त्याच्या दोन्ही साईडला ना तूर डाळ असते ना त्याची शेती आहे. आणि ड्रायव्हर सांगतो इथे पाऊस ना खूपच कमी पडतो, म्हणून जास्त झाडं वगैरे काही नाही आहे.
छान आहे का? आवडलं. हा, दोन्ही साईडला, या साईडला पण.
रिक्षात बघा आम्ही पाच जण बसलो आहोत. पुढे मिस्टर, पाठीमागे मी, पूर्वा आणि टिनू, आणि मागे सामान ठेवतो इथे जय. अगोदर ना वेद होता, वेदच्या ठिकाणी आता जय आलाय. छान वाटतं बोलते बसायला मागे.
मस्त वाटते रिक्षा. थंडगार हवा येते, हवा येते मस्त.
आता आम्ही पोचलो नागझरीच्या इथे आणि गाडी बघ किती पार्किंग केले आहेत, म्हणजे खूप गर्दी असणार असं वाटतं. श्री संत गोमाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं हेच ते ठिकाण नागझरी. इथे त्यांची ना समाधी मंदिर आहे, तेच आपण पाहायला चाललो आहोत. मंदिराच्या बाहेरच बघा इथे खाऊचे ना खूप स्टॉल लागलेत, खूप वेगवेगळे, आणि पन्नास रुपये पाव आहे सगळं. आणि आपल्याला समोर दिसते ती भव्य उंच अशी सुंदर कमानी आहे आणि मुलं तिकडे चाललेत फोटो काढायला.
कुठे जायचं?
आणि इथे बघा फोटोग्राफर आहे, तो दहा मिनिटात फोटो काढून देतो झटकेपट. आम्ही पण काढतोय, एका फोटोचे शंभर रुपये. बॅकग्राऊंडला ना कमानी आहे, इथे फोटोग्राफर आमचा फोटो काढतोय. बाकी सगळे मंदिरात गेले दर्शनाला, आम्ही मागे राहिलोय आणि फोटो काढून घेतोय. म्हटलं चला जाऊन येईपर्यंत फोटो तयार होईल म्हणून.
आम्ही आता ना फोटो काढून निघालो दर्शनाला. एकच फोटो काढला, फॅमिली फोटो. आणि मुलं बोलली चल मम्मी समोर उसाचा रसवाला आहे, बोलले तिथे उसाचा रस पिऊया.
हर्षित काय गेलो?
व्हिडिओच्या नावाचं
थंड नाही,
पण बरं वाटलं.
थंडच नाही. छोट्या मुलांची पिकनिक आहे ते. आता आम्ही इथे चाललोय स्त्रियांकरता गोमुख कुंड आणि व्हिडिओ काढायला परवानगी सक्त मनाई आहे.
प्रवेशद्वारावर लिहिले श्री संत गोमाजी महाराज नागझरी आणि या प्रवेशद्वारातून आम्ही आतमध्ये चाललोय. इथे ना पायऱ्या आहेत, पायऱ्याने ना मंदिरात जायचं आणि हा बाहेर येण्याचा मार्ग आहे. इथे ना सगळं हे जुनं दगडी बांधकाम आहे. आणि मंदिराच्या आतमध्ये बघा छान असा परिसर आहे आणि हा दीपस्तंभ. वरती ना फोटो काढायला व्हिडिओ काढायला अलाउड नव्हतं म्हणून नाही काढला.
उभ्या काढ जरा. मंदिरात दरवर्षी श्री संत गोमाजी महाराजांचा ना वार्षिक उत्सव असतो. खूप सारे भक्त या वार्षिक उत्सवाला हजेरी लावतात. गोमाजी महाराज कृष्ण भक्त होते, पण त्यांची ना पंढरपूरच्या विठ्ठलावर खूप श्रद्धा होती. पण जेव्हा श्री संत गजानन महाराज पंढरीच्या वारीसाठी जाताना नागझरीला थांबायचे आणि गोमाजी महाराजांचे दर्शन आवर्जून घ्यायचे, अशी आख्यायिका आहे. आणि हा आहे गोमाजी महाराजांचा नक्षीकाम केलेला मिरवणुकीचा रथ. आणि ही आहे श्री संत गोमाजी महाराजांची मूर्ती आणि त्यांच्या पादुका. दर्शन घेऊया. पप्पा सांगतो ना,
असं नाही सांग.
मंदिराच्या बाहेर आलो बघ, खूप साऱ्या वस्तूंची दुकान आहेत, खेळणी वगैरे आहेत, खाऊची दुकान आहेत, प्रसादीची वगैरे. आम्ही काही घेतलं नाही, फक्त बघत होतो. आम्ही दर्शन करून आलो. हा बघा, हा आमचा फॅमिली फोटो आम्ही घेतला. छानच आला. आणि हे घेतले पन्नास रुपयाचे, हे मिक्स बिस्किट, इथले आठवी म्हणून. सगळ्यांचं आमचं छान दर्शन झालं, खरेदी पण झाली. आता आम्ही निघालोय भक्त निवासकडे. हो, असं मस्त. अरे खा-, खा-, एवढाच खराब रस्ता आहे. आता आम्ही सगळ्यांनी ठरवलं रूमवर ना आता हॉटेलवर जायचं जेवायला, कारण रूमवर जाणार, फ्रेश होणार, त्यात वेळ जाणार. परत आम्हाला संध्याकाळची ट्रेन पकडायची, म्हणून डायरेक्ट आम्ही ना हॉटेलवर चाललो जेवायला. आम्ही पुन्हा त्याच हॉटेलमध्ये आलो, गोकुळमध्ये. रात्री जेवलो तिकडेच आलो आहे, कारण कालचं जेवण आम्हाला आवडलं म्हणून मुलं बोलली चला तिथे गोकुळमध्येच जेवूया म्हणून आलो आहे. इथे जेवतोय, तर जेवणार, परत रूमवर जाणार, थोडा आराम करणार. घे बाबू याचं.
आणि बघा व्हेज बिर्याणी मागवली. तर आम्ही आता जेवलो, रूमवर निघालोय. चार वाजले. कचोरी बिचोरी पण खाल्ली नाही आम्ही इकडची, तर घेतो जाताना.
सौम्य, तुझं हे खाऊ देणार आहे तुला. हे खाऊ तू खाणार ना?
अरे मी तुला काय बोललेली, ते फक्त तीस मिनिटं लेट होती, ते कधी पण कव्हर होऊ शकतं.
तीस मिनिटं
सहा वीसलाच निघूया. हे तीन तास आहे.
ते तीन ते सहा तास होतील ते कळणार पण नाही. हे चला घरी.
जायची तयारी करतोय, सगळं सामान भरतोय आणि हा एकच रूम ठेवला, बाकीचे रूम आम्ही सगळे जमा केले, कारण आम्हाला सामानच ठेवायचं, राहायचं नव्हतं काय.
खाली काय घालणार? कुठे? दे ना आता. कपडे भरायचे. टी शर्ट पण काढ, तुला घालायचं आहे ना? हे घाल.
माझ्या बॅगा इकडे थोड्या ड्रॉत आहेत. आता ना मी पाच वाजता निघणार होतो, साडेसातची ट्रेन आहे म्हणून, पण आता मेसेज आला की तीन तास ट्रेन लेट आहे आणि आज ना मिस्टरांचा बड्डे आहे, म्हटलं चला आता बड्डे आपण करून मगच निघू. ट्रेन लेट आहे कळल्यावर ना सगळेजण झोपले आहेत. जयनीच अथर्व चाललेत केक आणायला. हे बघा, हे दोन केक घेऊन आले.
लिहिलंय ना डॅड आणि
तसं नाही, संजय रघुनाथ बागवे.
मिस्टरांची इच्छा होती की शेगावमध्येच बड्डे सेलिब्रेट करायचा, पण आम्हाला वेळच नव्हता आणि आम्हाला पाच वाजता मुंबईला जाण्यासाठी निघायचं होतं. पण बघा त्यांची इच्छा पूर्ण आली, तीन तास ट्रेन लेट झाली, केक आणला, आता बड्डे सेलिब्रेट करणार, केक वगैरे खाऊन आम्ही आता निघणार. नाही, ह्यांचा बड्डे आज, आम्ही आता केक आणला, इथूनच आणला शेगाववरून. आता तो हे करतोय, कट करतोय. हा, इथे सेलिब्रेट करतोय. आमची इच्छा होती इथे सेलिब्रेट करायची. हा, गजानन महाराजांच्या इथे.
संतांच्या भूमीत त्यांनी
काय
संत नाही महाराज.
केक कापला. संतांच्या भूमीत
हा, महाराजांच्या भूमीत, गजानन महाराजांच्या भूमीत. बस आता.
नाही, मला बघायचं त्याला लावायला दिलं.
Happy birthday.
थांब ताई.
Happy birthday. Happy birthday. Happy birthday to you.
May God bless you. May God bless you. Happy birthday, dear Kaka. Happy birthday to you.
तू बेड पकड.
भावाजी हा पण कापा.
घे सौम्य, घे तुझं.
नाही, माझ्या वाटलं तर एवढं सम्यक द्या दोन.
तिथे असं काय केलं त्यांनी?
टिनूने पप्पांच्या बड्डेसाठी नाही, हे बघा, बड्डे गिफ्ट अंगठी दिला नाही.
नाही, असं खाली मांडीवर बसून
क्लोजअप घे जरा.
नाही पण भाऊजींचं पण हात.
ट्रेन आमची ना तीन तास लेट आहे, म्हणून आम्ही आता सात वाजता निघतोय आणि हा व्हिडिओ ना आजचा इथेच संपवतोय. बाय बाय करा सगळ्यांनी.
कोणच नाही घातलंय.
चला आता निघतोय. आता नाही आमच्या बाय करा.
बाय बाय. गो लॉक कोण लावलंय?
निर्मल. आणि हा आपला शेगावचा शेवटचा व्हिडिओ. बाकीचे व्हिडिओ पण खूप छान आहेत, ज्यांनी बघितलं नसेल त्यांनी नक्की जाऊन बघा. आपण चला पुन्हा भेटूया छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.